पूर्णा शहरातील नांदेड लोहमार्गाखालून पाटबंधारे विभागाचा कॅनल जात आहे. पूर्णा परिसरात झालेल्या पावसामुळे कॅनल तुडुंब भरून वाहत असताना कॅनल फुटून नागरी वस्तीत पाण्याचा मोठ्या प्रमाणात शिरकाव झाला. या पाण्यामुळे परिसरात असलेले झोपडे जमीनदोस्त होऊन गोरगरिबांच्या पशुधनाचे अतोनात नुकसान झाले. यास पाटबंधारे विभाग सर्वस्वी जबाबदार असून वेळीच यावर उपाययोजना आखाव्यात, अन्यथा तहसील कार्यालयावर मोर्चा नेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पूर्णा येथील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे.
बोलो.
किनाल का पानी हमारे घर में आ रहा और हमारा इधर पूरा झोपड़ा गिर गया हमारा और हमारे मुर्गियाँ मर गए, मुर्गियाँ मर गए, बकरियाँ हमारे नुकसान हो गए, बकरियाँ को भी दो तीन बकरियाँ मर गए हमारे।
पूर्णा परिसरात रात्री अनाकालीन पाऊस पडला आणि त्याचा परिणाम इथे पाटबंधारे विभागाचा छोटा कॅनल वाहतोय. हा पूर्णा शहरातील एक क्रांतीनगरचा परिसर आहे. या परिसरातून एक पाटबंधारे विभागाचा छोटा कॅनल वाहतोय. त्या कॅनलला जास्तीचं पाणी आलं. ते पाण्याचं प्रमाण एवढं होतं की ते कॅनल उलथून या वस्तीमध्ये पाण्याचा शिरकाव झाला आणि येथे जे छोटे छोटे झोपडे आहेत, साधारण हाताने रचलेले काही घरं आहेत, त्याची बरेच काही पडझड झाली. येथील नागरिकांची बरीच काही नुकसान झालेली आहे. कोणाचे पशुधन या ठिकाणी दगावलेले आहेत, कोणाच्या बकऱ्या, कोणाच्या कोंबड्या दगावलेल्या आहेत. तर या याची सर्वस्वी जबाबदारी पाटबंधारे विभागाची असून या परिसरातील लोकांनी यापूर्वीही अनेक वेळा तक्रारी केल्या असता या या पाटबंधारे विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यामुळे आज या ठिकाणी एवढं अतोनात या गोरगरिबांचं नुकसान झालेलं आहे. याला सर्व ज सर्वस्वी जबाबदार पाटबंधारे विभाग असून त्यांनी तात्काळ या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं, अन्यथा तहसीलकडं आम्ही मोर्चा नेऊन आमच्या नुकसान भरपाईची मागणी करू.